गुड इव्हनिंग सर्वांना, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल. जिल्हा परिषद धाराशिव येथील निकाल जाहीर झालेला आहे. I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आली होती. तर आपण पाहूया कोणते विद्यार्थी क्वालिफाय झाले. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत, नव्वद किंवा नव्वद प्लस, त्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. ठीक आहे, तुमचं नाव चेक करण्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण अकॅडमीमध्ये ज्या दोन बॅच सुरू झालेल्या आहेत, अंगणवाडी सुपरवायझर आणि शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता, त्या बॅच विषयी आपण सर्व सर्वप्रथम माहिती पाहूया. अंगणवाडी सुपरवायझर या बॅच मध्ये आपल्याला आयसीडीएस या विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस करून मिळणार आहे, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर होणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक आपल्याला मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहेत, शिकवले जाणार आहे. तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ठीक आहे, सेकंड बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस टीईटी एक्झाम, जी की सप्टेंबरच्या एंडला होणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्ट एंडला नोटिफिकेशन येणार आहे. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासहित सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन ही सेपरेट बॅच जॉईन करण्याची आवश्यकता असणार नाही. फक्त आपण एक जर बॅच जॉईन केली, यामध्ये दोन्ही पेपर, पेपर एक आणि पेपर दोन ची संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. तर या पण बॅचचं वैशिष्ट्य पहा. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना नव्वद प्लस मार्क कसे पाडायचे आहेत, क्वालिफाय कसं व्हायचं आहे ते आपण यामध्ये मार्गदर्शन करणार आहोत. तसेच बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. टेस्ट सिरीज, नोट्स मोफत असणार आहे. जे विद्यार्थी ऍडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल. ठीक आहे, आपण आता निकाल पाहूया. जिल्हा परिषद धाराशिव उस्मानाबाद पहिलं नवीन नामकरण धाराशिव झालेलं आहे. यामध्ये I B P S company मार्फत हा पेपर घेण्यात आलेला होता. यामध्ये पाच सब्जेक्ट होते, Marathi, English, general knowledge, reasoning आणि टेक्निकल तांत्रिक विषय, जो की कृषी घटक हा विचारण्यात आला होता. ठीक आहे, पाहूया दोनशे पैकी जो प्रथम क्रमांकावरती आलेला विद्यार्थी आहे त्याला किती मार्क पडलेले आहेत, कोणाकोणा सिलेक्शन झालेलं आहे, यामध्ये आपण पाहणार आहोत. I B P S company मार्फत कॅटेगरी वाईज रिझल्ट लावण्यात आलेला नाही, कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. नंतर अंतिम गुणवत्ता यादी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर लागणार आहे. ठीक आहे, आपण पाहूया प्रथम क्रमांकावरती विद्यार्थी आहेत, ओबीसी मधील कॅन्डिडेट आहेत, त्यांचं नाव आहे दिव्येश विजय मेरत. या सरांना एकशे सहासष्ट मार्क पडलेले आहेत, दोनशे पैकी टॉपर आलेले आहेत हे, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सेकंड उमेदवार आहेत, ओबीसी मधीलच आहेत, अनु गुणानुक्रमांक सेकंड आहे त्यांचा महेश कुमार पंडित महाले यांना यांना एकशे साठ मार्क मिळालेले आहेत. फर्स्ट आणि सेकंड उमेदवारामध्ये फक्त सहा मार्काचा गॅप आहे. थर्ड उमेदवार आहेत E W S economical weaker section मध्ये आर्थिक या कॅटेगरी मधील आहेत. यांचं नाव विशाल महेंद्र कदम. या सरांना सेम एकशे साठच मार्क मिळालेले आहेत. दुसऱ्या कॅटेगरी मधील टॉपर बघूया आपण. ईडब्ल्यू एस एनटीसी मधील बघा, यांचा गुणानुक्रमांक आठ आहे. या सरांचं नाव आकाश प्रकाश आठवले. या सरांना किती आहेत? एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट पाहूया आपण. ओपन झाला, ओबीसी, एनटीसी झाला. एनटीबी मधील उमेदवार पाहूया. प्रथम क्रमांकावर यांचा एकूण गुणानुक्रमांक आहे सोळा. ते एनटीबी मधनं प्रथम क्रमांकावरती आहे शुभम ज्ञानदेव बेलदार यांना एकशे चौवेचाळीस मार्क मिळालेले आहे. ठीक आहे, अभिनंदन या सरांचं पण. नेक्स्ट कॅटेगरी मधील उमेदवार पाहूया आपण. ओपन मधील कॅन्डिडेट पाहूया. तिसावा क्रमांक आहे यांचा यादीमध्ये आकाश शिवराज मोरे या सरां सरांना एकशे छत्तीस मार्क मिळालेले आहेत. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया. ओपन झालेला आहे, ओबीसी, एनटीसी, एनटीबी पण झालेला आहे, ईडब्ल्यू झालेला आहे. त्यानंतर एसटी कॅन्डिडेट बघूया. एक्क्याऐंशीवा क्रमांक आहे, ते एसटी मध्ये प्रथम क्रमांकावरती आहे स्वप्नील बालाजी बचवाड या सरांचं नाव. यांना एकूण एकशे अठ्ठावीस मार्क पडलेले आहेत. दोनशे पैकी यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क पडलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. पाहूया आपण लिस्ट मध्ये किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत एक्झामला. तर एकूण विद्यार्थी पाच पाचशे एकोणसाठ उमेदवार क्वालिफाय झालेले आहेत. ओबीसी मधील उमेदवार आहेत यांना यांचं नाव आहे संजना दत्तू सुरवसे. या महिला या विद्यार्थिनीला नव्वद मार्क मिळालेले आहेत. त्यांचा पाचशे एकोणसाठवा क्रमांक आलेला आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना आपलं नाव लिस्टमध्ये पाहायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांनी झेडपी धाराशिव येथे कंत्राटी ग्रामसेवक या पदाची परीक्षा दिलेली आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे पीडीएफ दिलेली आहे आपण डाउनलोड करू शकता, आपलं नाव चेक करू शकता. तसेच किती जागा होत्या, ओपन असेल category O B C, S C, S T, V J N T, जे सब कॅटेगरी आहे त्यामध्ये आपला गुणानुक्रमांक कितवा आहे त्यानुसार आपलं सिलेक्शन झालं आहे किंवा आपण वेटिंग लिस्टला या, यानुसार आपल्याला समजेल. ठीक आहे, नंतर पाहूया आपण अकॅडमीमध्ये स्टाफ नर्स साठी नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. तर या बॅच विषयी माहिती घेऊया. ऑनलाईन कोर्स असणार आहे हा. तांत्रिक विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहेत. आतापर्यंत दोन हजार प्लस दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांची आरोग्य सेविकापदी निवड झालेली आहे. वैशिष्ट्य पाहूया. यामध्ये मोफत नोट, टेस्ट, ई बुक आपल्याला मोफत मिळणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणारे सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच जुन्या प्रश्नपत्रिका जे पीवायक्यू क्वेश्चन आहे त्याचं पण आपल्याकडून प्रिपरेशन करून घेतले जाणार. तर अतिसंभाव्य एमसीक्यू स्वरूपातले पण क्वेश्चन आपण बॅच मध्ये घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. ठीक आहे. आणि दुसऱ्या कोणत्या बॅच चालू आहेत त्यामध्ये पाहूया आपण. यामध्ये आहेत पोलीस भरती बॅच असेल दोन हजार चोवीस साठी नऊ हजार पदाची भरती येणार आहे, त्यासाठी पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे कृषी सेवक भरती असेल, कृषी सहाय्यक, कृषी सेवक, शिक्षक पात्रता परीक्षा असेल, आरोग्य सेवक भरती असेल, अंगणवाडी सुपरवायझर, जिल्हा न्यायालय भरती असेल किंवा आरोग्य सेविका भरती, कॉन्स्टेबल, प्रयोगशाळा सहाय्यक, तसेच एमपीएससी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. ज्या विद्यार्थी इच्छुक आहेत ऍडमिशन घेण्यासाठी त्यांनी जो अकॅडमीचा क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं कंत्राटी ग्रामसेवक या पदावरती निवड झालेली आहे, सिलेक्शन झालेले आहे, त्या सर्वांचं डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक अभिनंदन. ठीक आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ठीक आहे. धन्यवाद सर्वांचे.